नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the Kaizen competitive forum मध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस याच्यासाठी या परीक्षेमध्ये वारंवार येणारे जे काय आंतरराष्ट्रीय संघटना आहेत त्याच्या आपण काय करणार, डिटेल एक्सप्लेनेशन या ठिकाणी काय करणार पाहणार आहोत या ठिकाणी. आणि ते दोन हजार पंचवीस चोवीस या चालू घडामोडीवर आधारित काही ठिकाणी क्वेश्चन असणार आहे त्या ठिकाणी. आता आंतरराष्ट्रीय संघटना तसं भाग बघायला गेलं तर कसं आहे, अर्थव्यवस्थेचा भाग येतात, अर्थव्यवस्थेच्या भाग येतात या ठिकाणी. तरी काय केलं, पोलीस भरती जी के फिक्स फिक्स नाही या ठिकाणी. मॅक्झिमम पंचवीस मार्काला काय येतात जी के या ठिकाणी विचारले जातात, पण हा फिक्स नाही, कारण कधी कधी पंचेचाळीस चाळीस मार्काला सुद्धा काही जी के विचारले जाते. त्यामध्ये हा काय केलं, आंतरराष्ट्रीय संघटना मॅक्झिमम एक ते दोन मार्काला या ठिकाणी काय केले जातं तुम्हाला विचारले जातात. काय काय असे आहेत की जिल्हे आहेत पोलीस भरतीमध्ये की त्या जिल्ह्याला विचारलंच नाही, त्यामुळे पॅटर्न फिक्स नाही याचा, विचारते नाही विचारते. मॅक्झिमम बघायला गेलं तर तसं सरासरी काही बघ एक ते दोन मार्काला काय तुम्हाला या ठिकाणी संघटना विचारलेल्या आहेत, आंतरराष्ट्रीय संघटना. ते आपण अत्यंत महत्वाची काय संघटना आहे त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यावरती वारंवार क्वेश्चन विचारले जातात या ठिकाणी. ते डिटेल एक्सप्लेनेशन पुढे आपण बघूच. चला, या ठिकाणी बघा, पहिला आपण काय घेतले या ठिकाणी डब्ल्यू एच ओ घेतले, म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. या ठिकाणी काय केलं जातं तुम्हाला लॉंग फॉर्म सुद्धा या ठिकाणी विचारले जातो, त्यामुळे हे सुद्धा तुम्ही बघणे गरजेचे आहे. या ठिकाणी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असे म्हणतात, लॉंग फॉर्म सुद्धा विचारला जातो. पण याचे मुख्यालय कुठे आहे अशा ठिकाणी तुम्हाला काय केलं प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे या ठिकाणी बघा. तर याचे मुख्यालय कुठं असणार आहे तुमचे, जिनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी असणार आहे. बघा इथे पुढं. तर जागतिक आरोग्य संघटना किती सात एप्रिल एकोणीशे अठ्ठेचाळीस ला काय केली, याची स्थापना केली, लक्षात ठेवा, सात एप्रिल एकोणीशे अठ्ठेचाळीस ला केलेली आहे. साल सुद्धा महत्वाचा आहे ठिकाणी बघा, डायरेक्ट साल सुद्धा तुम्हाला विचारतात असे, किंवा याचा लॉंग फॉर्म सुद्धा विचारतात, जसं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन. तसे त्याचे मुख्यालय सुद्धा काय केले क्वेश्चन विचारले जातात. स्थापना, मुख्यालय, मुख्यालय कुठं आहे तर ठिकाणी जिनिव्हा येथे आहे किंवा स्वित्झर्लंड सुद्धा असं तुम्हाला तिथं ऑप्शन मध्ये देतील शब्द. तर महासंचालक कोण आहे त्याचे टेड्रोस एडहेनॉम हे आहेत. सध्या सदस्य सदस्य असे तुम्हाला किती किती आहेत विचारत नाही त्या ठिकाणी, लक्षात घ्या. महत्वाचं काय तिथं लॉंग फॉर्म, स्थापना, मुख्यालय कुठं आहे ते असं त्या ठिकाणी ठिकाणी विचारतात तुम्हाला, दोन तीन क्वेश्चन याच्यावर विचारतात. त्याचा उद्देश काय तर जागतिक जागतिक लेवलला एखादी काय आरोग्य संघटना प्रत्येक राष्ट्राची असतेच, पण जागतिक लेवलला जर जास्त रोगराई पसरली तर जागतिक लेवलला आणीबाणी घोषित करा, जसं कोरोनामध्ये झाले होते तो आणीबाणी घोषित त्यांनी केलेली होती या ठिकाणी. बसेच रोगराई पसर रोग पसरले होते त्यावेळी सुद्धा काही जागतिक आणीबाणी इतर राष्ट्रामध्ये पसरले जातात वेगवेगळे रोग, त्यामुळे एखादी संस्था असावी आंतरराष्ट्रीय लेवलला, म्हणून ते वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन स्थापन केलेली आहे या ठिकाणी. चला बाबा पुढे याचं उत्तर काय असणार आहे तुमचं, जिनिव्हा स्वित्झर्लंड उत्तर असणार आहे मुख्यालय या ठिकाणी. बघ पुढं पुढं काय दिले, ब्रिक्स परिषद दिलेली आहे. ब्रिक्स परिषद बघा या ठिकाणी बघू. ब्रिक्स ब्रिक्स काय असतो, पाच देशाचा समूह आहे. यापूर्वी ब्रिक्स फक्त काय बी आर आय सी होतं, म्हणजे काय दिले देशाचे नाव आहेत.
ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि काय साऊथ आफ्रिका असे नाव आहेत या ठिकाणी बघा ब्रिक्सचे. त्यामुळे काय झालं होतं, पहिले बी आर I सीच होतं, फक्त ते एस जोडला म्हणजे काय दोन हजार दहा मध्ये काय झालं, दक्षिण आफ्रिका झालं या ठिकाणी सामील झालं. तेव्हापासून ब्रिक्स असं काय केलं जातं. ब्रिक्स हा ब्रिक्स म्हणजे विटेपासून असं काय केलं ती शब्द तयार केला ब्रिक्स, ब्रिक म्हणून. बा स्थापना कधी झाली? दोन हजार सहाला झाली. पहिली परिषद कधी झाली? स्थापना सहाला, पण पहिली परिषद कधी झाली? दोन हजार नऊ. मुख्यालय कुठे आहे? मुख्यालय विचारतात कधी? शांघाई चीन येथे मुख्यालय आहे ठिकाणी. ब्रिक्स देश कुठले आहेत बघा. बी म्हणजे ब्राझील आलं, म्हणजे दुसरं आर म्हणजे काय रशिया आलं, आय म्हणजे चायना इंडिया आलं, सी म्हणजे चायना आलं, एस म्हणजे साऊथ आफ्रिका. हे ब्रिक्सचं काय तुमच्या ठिकाणी लॉंग फॉर्म असणार आहे. नवीन सदस्य कुठलं? Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia, South Arab Saudi Arab अमिरात हे ठिकाणी सदस्य आहेत. याच्यावर सुद्धा क्वेश्चन तुम्हाला विचारले जात आहे ठिकाणी. तेव्हा आपल्याला प्रश्न काय आहे बघा, संघाचे मुख्यालय कुठे या ठिकाणी विचारलेलं आहे तुम्हाला. शांघाय चीन या ठिकाणी मुख्यालय असणार आहे बघा. BRICS Brazil, Russia, India, China, South Africa असं आहे ठिकाणी, लक्षात ठेवा. किती कोणकोणत्या देशात समावेश होतील असं सुद्धा तुम्हाला विचारतील पुढे. बा इथं काय झाले दोन हजार पंचवीस नुसार सहा सात जुलै दोन हजार पंचवीस नुसार काय झाले ब्राझीलमध्ये रिओ the Janeiro येथे काय झालेले इथं हे ब्रिक्सची काय परिषद झालेली आहे, लक्षात ठेवायचं. ब्रिक्सच्या अध्यक्षपद कोणाकडे होते? ब्राझीलकडे होते या ठिकाणी, लक्षात ठेवा. कुठे झालं? रिओ the Janeiro येथे झालते. नवे सदस्य कोण आहे? इंडोनेशिया दहा पूर्ण सदस्य बनलेला आहे. टोटल दहा झाले. बघा इथे काय युनायटेड नेशन संदर्भात मुख्यालय कुठे आपल्याला विचारले. पुढे बघा युनायटेड नेशन म्हणजे काय, इथे स्थापना केलेली आहे बघा. इथे काय केली चोवीस ऑक्टोबर एकोणीशे पंचेचाळीस ला स्थापना केलेली आहे. कधी स्थापना केलेली आहे? चोवीस ऑक्टोबर एकोणीशे पंचेचाळीस स्थापना केलेली आहे. सरचिटणीस कोणा? एटोनो गुटेरेस या ठिकाणी आहे त्याची बघा, संयुक्त राष्ट्राच्या ठिकाणी आहेत बघा या ठिकाणी. तर याचं युनायटेड नेशनचं मुख्यालय कुठं आहे? युनायटेड नेशनचं मुख्यालय कुठं असणार आहे या ठिकाणी बघा पुढे दिलेलं अजून युनायटेड नेशन्स या ठिकाणी दिलं म्हणजे कुठलं असणार तुमचं? न्यूयॉर्क या ठिकाणी काय असणार आहे तुमचं त्यांचं मुख्यालय या ठिकाणी असणार आहे याचं. तर चला पुढे बघा. तर न्यू डेव्हलपमेंट बँक दिले, काय दिले? न्यू डेव्हलपमेंट बँक कुठे आहे ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे. लॉंग फॉर्म सुद्धा याचं लक्षात घेणे गरजेचं आहे. न्यू डेव्हलपमेंट बँक असा आहे, एनडीबीचा लॉंग फॉर्म आहे ठिकाणी बघा. न्यू डेव्हलपमेंट बँक, बँक म्हणजे काय कर्ज देण्यासाठी काय करते, महत्वाची आहे या ठिकाणी बघा. न्यू डेव्हलपमेंट कधी स्थापना केलेली आहे? पंधरा जुलै दोन हजार चौदा रोजी काही ठिकाणी स्थापना केलेली आहे. कधी स्थापना आणि मुख्यालय कुठे आहे त्याचं? शांघाय चीन या ठिकाणी मुख्यालय आहे. त्यालाच काय म्हणतात? ब्रिक्स परिषदेद्वारेच काय स्थापन केलेली म्हणून ब्रिक्स ग्रुप असे म्हणतात. त्याचं प्रमुख कोण आहे? डिसला डिल्मा रुसेफ या ठिकाणी आहे ते. बघा पुढे, त्यामुळे कुठं शांघाय चीन या ठिकाणी मुख्यालय आहे त्याचं. दोन नंबर ऑप्शन असणार आहे तुमचं शांघाय चीन. बा कुठे झालती बैठक? ब्राझील येथे रिओ दी जानेरो झाली होती, चार पाच जुलैला झाली होती.
पुढे बघा, तर वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन असतात, ते काही व्यापारासाठी एक समिती स्थापन केलेली आहे, म्हणजे ऑर्गनायझेशन स्थापन केलेली आहे. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन हे केलेले बघा. लॉंग फॉर्म सुद्धा लक्षात घ्या, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन हे सुद्धा तुम्हाला काही परीक्षेमध्ये विचारतात, बरेच वेळा विचारले पोलीस भरती, तुम्ही क्वेश्चन पेपर चेक करून बघा. तर जिनिव्हा स्वित्झर्लंड याचं काय वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचं मुख्यालय आहे या ठिकाणी बघा. बघा, आणि स्थापना कधी केलेली आहे त्याची? एक जानेवारी एकोणीशे पंच्याण्णव ला केलेली आहे. जिनिव्हा स्वित्झर्लंड आहे आणि सरचिटणीस कोण? नागोजी अकोट इवेला हे आहे त्या ठिकाणी. तर पुढे बघा, बा मार्च दोन हजार चोवीस या काळात काय संयुक्त अरब अमिरात या ठिकाणी अबुधाबी येथे काय झाली, त्याची परिषद झालेली होती. जागतिक व्यापार संघटना दोन हजार चोवीस मध्ये झाली संयुक्त अरब अमिरात या ठिकाणी. बा युनायटेड नेशन बघा, युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम या ठिकाणी तुमच्या या ठिकाणी काय असेल? युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्राम हे तुमचा लॉंग फॉर्म असेल. युनायटेड नेशन हा काय डेव्हलपमेंट असेल, डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट हा प्रोग्राम ह्याचा आन्सर असणार आहे तुमच्या ठिकाणी बघा. तर या ठिकाणी काय मुख्यालय कुठं आहे तुम्हाला या ठिकाणी काय प्रश्न विचारलेला आहे त्यांनी ठिकाणी बघा. तर युनायटेड नेशन या संदर्भात संयुक्त राष्ट्र विकास परिषद असे म्हणतात त्याला. तुम्हाला विचारताना काय केलं जातं, इंग्लिशमध्ये सुद्धा काय केलं जातं, लॉंग फॉर्म विचारलं सरळ देत नाहीत, पण इंग्लिशमध्ये तुम्हाला लॉंग फॉर्म त्याचा विचारला जातो. तर स्थापना कधी त्यांची? बावीस नोव्हेंबर एकोणीशे पासष्ट आहे या ठिकाणी. मुख्यालय कुठं आहे? न्यूयॉर्क युएसए या ठिकाणी. सध्या अध्यक्ष कोण आहे? अचिम स्टेनर हे मुख्यालय आहे, म्हणजे अध्यक्ष आहे अचिम स्टेनर या ठिकाणी बघा. तर कुठं सांगितले तर न्यूयॉर्क युएसए येथे काय त्याचे मुख्यालय असणार आहे या ठिकाणी बघा. पुढे बघा या ठिकाणी बिमस्टेक, बिमस्टेक संदर्भात काय तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे बघा. मुख्यालय कुठं आहे तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. हे कुठं असणार आहे तुमच्या इथं बिमस्टेकचं बघा. आणि त्याचं सगळ्यात महत्वाचं काय लॉंग फॉर्म महत्वाचं आहे ठिकाणी बघा. बे ऑफ बेंगॉल काय म्हणते या ठिकाणी बघा, Bay of Bay of Bengal Initiative Initiative for multi multi sectoral multi sectoral technical technical आणि economic cooperation technical economic cooperation cooperation असं त्याचं काय लॉंग फॉर्म आहे. लॉंग फॉर्म सुद्धा तुम्हाला याच्यात लक्षात ठेवा या ठिकाणी बघा. तर पुढे बघू इथं का नाही. बंगालचा उपसागर, बंगालचा उपसागर ते बहुक्षेत्रीय तांत्रिक आणि आर्थिक सहकार्य साधण्यासाठी काय केलेले उपक्रम हा बिमस्टेक उपक्रम सुरू केलेला आहे. तर स्थापना कधी या ठिकाणी बघा बिमस्टेकची सहा जून एकोणीसशे किती असणार आहे या ठिकाणी, सहा जून एकोणीसशे सत्त्याण्णव बिमस्टेकची स्थापना आहे या ठिकाणी बघा. तर मुख्यालय कुठे आहे? ढाका या ठिकाणी आहे. सरचिटणीस कोण? इंद्रमणी पांडे या ठिकाणी आहेत. सदस्य देश कोण कोण आहे? सदस्य देश सुद्धा विचारतात. बांगलादेश आहे, भूतान आहे, भारत, नेपाळ, श्रीलंका, म्यानमार, जे काही भारत शेजारचे देश आहेत म्हणजे किनारे बंगालच्या उपसागराकडे जे कडन जे काही देश आहेत त्याच्या देशाच्या ठिकाणी समावेश केलेला आहे. म्हणून बे ऑफ बंगाल म्हणजे बंगालचा उपसागर या ठिकाणी असे म्हणतात त्या ठिकाणी बघा. आणि जे मुख्यालय कुठे आहे तर ढाका बांगलादेश या ठिकाणी असणार आहे या ठिकाणी बघा. ढाका बांगलादेश या ठिकाणी असणार आहे या ठिकाणी. आणि हे जे दोन हजार पंचवीस ची काय सहावी परिषद झाली, दोन हजार पंचवीस सहावी परिषद झाली कुठे झाली होती? थायलंड या ठिकाणी झाली होती. थायलंड या ठिकाणी झालेली होती, लक्षात घ्या. करंट बेस दोन हजार पंचवीसचे करंट बेसनुसार काय घेतलं आपण घेतलेलं आहे दोन हजार पंचवीसच्या बेसनुसार सहावी परिषद थायलंड येथे झाली होती.
लक्षात ठेवा बघ. ते बघा, जागतिक बँकेचे मुख्यालय कुठे आहे बघा. जागतिक बँकेचे, वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचे मुख्यालय कुठे आहे ठिकाणी? वर्ल्ड, हे बघा, वर्ल्ड ट्रेड बँकचे काय येते ठिकाणी? हे बिल्डिंग आहे वर्ल्ड वर्ल्ड बँक. लक्षात ठेवा, वर्ल्ड बँक असं लॉंग फॉर्म. बाय वर्ल्ड बँक झाली एक एकोणतीस काय म्हणते जुलै जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसला काय झालेली इथं? जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसला काय स्थापना झाली. मुख्यालय कुठे? वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी अमेरिकेला आहे. अध्यक्ष कोण आहेत? अजय बंगा आहेत. एमडी आणि सीएफओ जे काय असतील ते सगळे संदर्भ नाही. अध्यक्ष कुठे आहे? अजय बंगा आपले भारतीय व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. बऱ्याच वेळेस एमपीएससी ला आम्हाला काय केलेलं आहे, ग्रुप सी ला, प्रीला सुद्धा काही क्वेश्चन विचारलेले आहेत, मेन्सला सुद्धा याच्यावरती विचारले आहेत एमपीएससी अभ्यास करताना, अत्यंत महत्वाचे आहेत. म्हणजे मुख्यालय कुठे येईल तुमचं? वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी येईल. चला पुढे बघू. United Nation United Nation Environment Programme म्हणजे युएनईपी चे मुख्यालय कुठे आहे ते ठिकाणी तुम्हाला काय केलं विचारलेलं आहे. एन्व्हायरमेंट प्रोग्राम संदर्भात आहे. पुढे बघा, वा संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्य म्हणजे काय केलंय? युएनईपीचा कार्यक्रम सांगितलेला आहे. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम कधी स्थापना केलेली बा युएनईपीच्या ठिकाणी? कधी केलेली आहे? पाच जून एकोणीशे कधी केलेली आहे? बहात्तरला केलेली आहे. पाच जून एकोणीशे बहात्तरला स्थापना केलेली आहे. मुख्यालय कुठे आहे ठिकाणी? नैरोबी, केनिया या ठिकाणी त्याचं काय मुख्यालय आहे. कार्यकारी संचालक कोण आहेत? इगर अँडरसन या ठिकाणी आहेत. मुख्यालय कुठे आहे? नैरोबी, केनिया. त्याच्यावर आपल्याला काही क्वेश्चन घेतलेला आहे आपण पाहिजे तर त्याचे मुख्यालय कुठे आहे असं विचारलं, कुठे आहे? नैरोबी, केनिया या ठिकाणी. काय केनिया तसं नाही, कसं केनिया, नैरोबी केनिया या ठिकाणी त्याचं उत्तर असणार आहे तुमचं. या ठिकाणी बघा, या ठिकाणी काय विचारलं यांनी बघा, युनायटेड नेशन युनेस्को संदर्भात काही क्वेश्चन विचारले. कुठं आहे मुख्यालय कुठं आहे? United Nation Educational Scientific and Culture Organization म्हणजे बघा United United Nation United Nation Scientific Scientific and Culture Scientific Educational Culture scientific आहेच ना, एज्युकेशनल आलं, एज्युकेशनल सायंटिफिक अँड काय आलं तुमचं? कल्चर आलं. सायंटिफिक कल्चर या ठिकाणी तुमचं असं लॉंग फॉर्म असणार आहे, लक्षात ठेवा. लॉंग फॉर्म महत्वाचं आहे ठिकाणी बघा. The United nation educational महत्वाचं, युनायटेड नेशन एज्युकेशनल शब्द त्याचा पॉईंट आउट करायचं. एज्युकेशनल, सायंटिफिक अँड काय कल्चर, हे तीन शब्द महत्वाचे आहे. युनायटेड नेशन बरोबर आहे. एज्युकेशनल सायंटिफिक काय, एज्युकेशन सायंटिफिक आणि काय कल्चर हे ऑर्गनायझेशन आहे ठिकाणी. स्थापना कधी युनेस युनेस्कोची? तर सोळा नोव्हेंबर सोळा नोव्हेंबर एकोणीशे पंचेचाळीस स्थापना आहे. कुठं मुख्यालय? पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी मुख्यालय. सरचिटणीस कोण? आंद्रे अझोले हे आहेत. मुख्यालय कुठे या ठिकाणी तुमचं असणार आहे? पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी उत्तर तुमचं असं ठिकाणी असणार आहे. चला पुढे बघू. एस सी ओ म्हणजे काय? Shanghai cooperation organisation. Shanghai काय दिले? शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन असं तुमचं इथं लॉंग फॉर्म आहे. मुख्यालय कुठं आहे ठिकाणी बघा त्याचं? शांघाय, चीन या ठिकाणी काय तुमचं उत्तर म्हणजे बीजिंग, चीन येते. कुठं असणार आहे? बीजिंग, चीन. पुढे बघू या ठिकाणी.
शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन म्हणजे कुठं असणार आहे? पंधरा जून. पंधरा जून कधी केलेले? दोन हजार एक ला काय केली? एससीओ ची काय ठिकाणी स्थापना केली. मुख्यालय कुठं असणार तुमची? बीजिंग, चीन या ठिकाणी असणार आहे याचं. तर सरचिटणीस कोण? झांग मिंग या ठिकाणी हे आहेत. तर त्यामुळे सदस्य देश कोणते असणार नसणार हे सुद्धा भारत तर त्या समाज भारत आहे, पाकिस्तान आहे, चीन आहे, रशिया आहे, कझाकिस्तान, उझबेकिस्तान. म्हणजे काय उत्तरेकडे आपले जे काही जम्मू काश्मीर साईडचे जे काही आपले हे देश आहेत त्याच्या देशाच्या ठिकाणी समावेश केला, लक्षात घ्या तुम्ही. बा इराण आहे, किर्गिस्तान आहे, तर तजिकिस्तान सुद्धा या ठिकाणी समावेश केलेला आहे या ठिकाणी. बा रशिया सुद्धा या ठिकाणी महत्वाचा आहे, चीन रशिया महत्वाचं आहे. आणि भारताचे काही उत्तरेकडील जे काय ते राज्य सुद्धा या ठिकाणी काय केलेले समावेश केलेला आहे, लक्षात घ्या. म्हणजे शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन दोन हजार एकला बीजिंगला स्थापना आहे. तर उत्तर काय असणार आहे तुमचं? बीजिंग, चीन या ठिकाणी तुमचं उत्तर असणार आहे ठिकाणी बघा. नासा, नासाचे काय केले? नॅशनल एरोनॉटिक आणि स्पेस ऑर्गनायझेशन दिले. नॅशनल एरोनॉटिक स्पेस ऑर्गनायझेशन मुख्यालय कुठे आहे असं विचारले तुम्हाला इथे बघा. National N A T I O N A National Aeronautic A Aeronautic Space Organisation, दुसरं काय स्पेस ऑर्गनायझेशन असं नासा संदर्भात विचारलेलं आहे. नासा कुठं आहे? युएसए अंतराळ संस्था आहे. स्थापना कधी? एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठावन्न या ठिकाणी स्थापना आहे. वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी झाले. अध्यक्ष बिल नेल्सन या ठिकाणी आहेत. वृद्ध व सर्वांच्या फायद्यासाठी असं आहे. तर कुठं असणार आहे तुमच्या या ठिकाणी बघा, वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी बघा, वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी असणार आहे मुख्यालयाचं. दोन नंबर उत्तर तुमचं असणार आहे. या ठिकाणी इंटरनॅशनल मेरीटाईम ऑर्गनायझेशन असणार आहे या ठिकाणी बघा. इंटरनॅशनल मेरीटाईम ऑर्गनायझेशन म्हणजे आंतरराष्ट्रीय सागरी संघटना असणार आहे. कधी स्थापना आहे? सतरा मार्च एकोणीशे अठ्ठेचाळीस ला काय ठिकाणी स्थापना आहे या ठिकाणी बघा. मुख्यालय कुठं आहे ठिकाणी बघा, लंडन येथे, म्हणजे युनायटेड किंगडम या ठिकाणी आहे. म्हणजे कुठं आहे? लंडन येथे युनायटेड किंगडम आहे. इंटरनॅशनल मेरीटाईम ऑर्गनायझेशन आहे, लक्षात ठेवा, मुख्य लंडनला. पुढे बघा या ठिकाणी नॉर्थ अटलांटिक टेरिटरी ऑर्गनायझेशन म्हणजे नाटोची संघटना, नाटो संघटना संदर्भात तुम्हाला विचारलेलं आहे ठिकाणी. नाटो म्हणजे काय? उत्तर अटलांटिक करारासाठी केलेलं आहे. ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणजे नाटो असं म्हटलं जातं. स्थापना कधी नाटोची बघा, चार एप्रिल एकोणीशे एकोणपन्नास आहे. डेट तुम्हाला एक्झॅक्ट काय सुद्धा असेल तर डायरेक्ट सुद्धा विचारतात तुम्हाला. तर सध्या एकतीसवा सदस्य कुठला आहे ठिकाणी? फिनलँड आहे. बत्तीसवा कुठला आहे तुमच्या ठिकाणी लक्षात ठेवा, स्वीडन आहे. कुठला आहे? स्वीडन तुमचा बत्तीसवा सदस्य या ठिकाणी झालेला आहे नाटोचा. मुख्यालय कुठला आहे? ब्रुसलेस, बेल्जियम या ठिकाणी त्यांचं मुख्यालय असणार आहे. बत्तीसवा सदस्य कुठला आहे? स्वीडन आहे, लक्षात ठेवा. नाटोच कुठला आहे? ब्रुसलेस, बेल्जियम या ठिकाणी नाटोचं काय येतं का? नॉर्थ अटलांटिक, हे लक्षात ठेवा, लॉंग फॉर्म लक्षात ठेवा. North Atlantic Territory Organisation, Territory Organisation म्हणतो, नॉर्थ अटलांटिक टेरिटरी ऑर्गनायझेशन आहे ठिकाणी. UNICEF, United Nation Children Fund म्हणजे मुख्यालय कुठे आहे ठिकाणी तुम्हाला काय केलं विचारलेलं आहे. याच्या संदर्भात आपण पुढे बघू. United Nation Children's Fund UNICEF दिलेलं बाकी झालेलं आहे. युनिसेफचं स्थापना कधी? अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस आहे. कधी? अकरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस काय केली युनिसेफने स्थापना केली. कुठं आहे मुख्यालय? न्यूयॉर्क युएसए या ठिकाणी. मग कोण? कॅथरीन कॅथरीन रसेल या ठिकाणी मुख्य प्रमुख आहे त्या ठिकाणी बघा.
बघा कुठं आहे ठिकाणी? न्यूयॉर्क युएसए या ठिकाणी मुख्यालय त्याचं असणार आहे. पहिला आन्सर तुमच्या या ठिकाणी काय त्याचं असेल, फर्स्ट आन्सर या ठिकाणी असेल बघा. आणि त्याचा लॉंग फॉर्म काय ते बघा, United Nation, United Nation International, नंतर इंटरनॅशनल काय असणार आहे? Children, International Children Emergency Fund, Emergency Fund या ठिकाणी असणार. United Nation International Children's Emergency Fund असं त्यांचं लॉंग फॉर्म असणार आहे या ठिकाणी. लक्षात ठेवा. कारण मोबाईल असल्यावर आपण काही व्यवस्थित लिहू शकत नाही या ठिकाणी. त्या I O C म्हणजे काय इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती महत्वाचं आहे बरं. ऑलिम्पिकसाठी पॅरिसमध्ये आपण दोनशे सहा जिंकलेली होती, त्यामध्ये सहा जिंकलेली होती. किती? सहा पदकं होती. त्या ठिकाणी एक कुठलं तर रौप्य होतं, कोणी नीरज चोप्रा जिंकलं होतं, पाच इतर ठिकाणी पदकं होती, कांस्य पदकं होती. ते कोणी कोणी जिंकले बघून घ्या तुम्ही या ठिकाणी. तर मुख्यालय कुठे आहे माहिती आहे? इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी, लक्षात घ्या. इंटरनॅशनल ऑलिम्पिक कॉर्पोरेशन सुद्धा असं तिथं ऑप्शन मध्ये येतील, पण काय कमिटी आहे लक्षात घ्या. इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी आहे लक्षात ठेवा. कमिटी कॉर्पोरेशन व्यवस्थित तुम्ही वाचणं गरजेचं आहे, का असतं काय नाही तिथं. इथे बघा इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटी दिलेला आहे ठिकाणी, कमिटी असं शब्द. तर काय झाले तेवीस जून एकोणीशे अठराशे चौऱ्याण्णव, तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव ला झालेले, एकदम जुने. कुठे मुख्यालय कुठे आहे? तर लुसाने स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. लुसाने स्वित्झर्लंड आहे. थॉमस बाक हे अध्यक्ष आहेत. कुठे झाले? लुसाने स्वित्झर्लंड या ठिकाणी ऑलिम्पिक समितीचं काय मुख्यालय आहे ठिकाणी बघा. पुढे या ठिकाणी बघा I S C म्हणजे काय इंटरनॅशनल सोलार आलाय. सोलार साठी काय केलेलं आहे तर फ्रान्स आणि भारताने सुद्धा काय केलं तर महत्वाचं या ठिकाणी काय भाग घेतला. कधी दोन हजार पंधरा या ठिकाणी काय केलं त्यांनी स्थापनेसाठी काय केलं पुढाकार घेतलेला होता या ठिकाणी बघा. कुठं आहे ते गुरुग्राम भारत या ठिकाणी असणार आहे. पुढे बघा हे जर नाव बघा international solar solar alliance, alliance आहे महत्वाचं बरं. अलायन्स म्हणजे एकत्र जोडलेले असतात, चार पाच देश असतात एकत्र एकमेकाला जोडलेले असतात वारंवार. कधी झालं बघा तीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला काय केले भारत आणि फ्रान्स यांनी मिळून केलेले आहे. कोणी केले? भारत आणि कोणी केलेले? फ्रान्स. महत्वाचं आहे. भारत आणि कोणी केले? फ्रान्स. हे दोन्ही दोन्ही देशांनी केलेले आहे. तर मुख्यालय कुठे आहे? गुरुग्राम हरियाणा या ठिकाणी आहे. महासंचालक अजय माथुर या ठिकाणी आहेत. बा मुख्यालय कुठे आहे तुमचं? इथून गुरुग्राम भारत या ठिकाणी असणार आहे ठिकाणी बघा कुठं. तर असे आशियन डेव्हलपमेंट बँकेच्या संदर्भात विचारलं बघा तिकडे लॉंग फॉर्म दिला. या आशियन डेव्हलपमेंट आणि बँक तुमची असणार आहे. आशियन म्हणजे आशियन आशियनचं काय करणं डेव्हलपमेंट करण्यासाठी काय बँक त्यांनी स्थापन केलेली आहे असं त्याचं उत्तर होईल तुमचं. बघा तर स्थापना कधी एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी केली. कधी केली? एकोणीसशे सहासष्ट रोजी, सहासष्ट सदुसष्ट असे दिलेले आहे, सहासष्ट सदुसष्ट असे या ठिकाणी. तर मुख्यालय कुठे आहे ठिकाणी? फिलिपिन्स सुद्धा आहे, मुख्यालय फिलिपिन्सला आहे. मात तू सुगू मात्सुगू अस्कावा हे तुमचं काय असणार आहे अध्यक्ष आहे त्या ठिकाणी बघा. तर कुठं केलेले आहे तुमच्या ठिकाणी बघा फिलिपिन्स केले, मनिला, मनिला फिलिपिन्स या ठिकाणी काय केले त्यांचं मुख्यालय आहे ठिकाणी. कुणाचं? आशियन डेव्हलपमेंट बँकेचं आहे मनिला फिलिपिन्सला.
बाहेर ठिकाणी आशियान संघटना, दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्राच्या संघटनेने मुख्यालय कोठे या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे. दक्षिण पूर्व आशिया आसियानचं दक्षिण पूर्व आशियाई राष्ट्रीय संघटना आहे. संघटना म्हणजे काय? आसियान असे म्हणतात. दक्षिण पूर्व जे काय आपल्याकडे दक्षिण आशियाई संघटना आहे. स्थापना कधी? आठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट ला आहे. कधी? आठ ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट ला या ठिकाणी आहे. मुख्यालय कुठे आहे ठिकाणी? जकार्ता इंडोनेशिया या ठिकाणी आहे. जकार्ता इंडोनेशिया. दहा देश कुठे कुठले आहेत बा? ब्रुनई, कंबोडिया, इंडोनेशिया, लाओस या ठिकाणी थोडे थोडे आपल्या जवळचे तेवढे देवा. थायलंड आहे जवळचे, म्यानमार, मलेशिया आपल्या भारता शेजारचे, इंडोनेशिया असणारे लक्षात ठेवा, व्हिएतनाम असणारे. याचं ब्रीदवाक्य एक दृष्टी, एक ओळख आणि एक समुदाय या ठिकाणी एकत्र राहण्यासाठी असं केलेलं आहे. कुठे केलेलं तर त्यांचं जकार्ता इंडोनेशिया या ठिकाणी काय तुमचा आसियानचं संघटनेचं स्थापना आहे ठिकाणी. लॉंग फॉर्म आपण बघलाच. या ठिकाणी काय असणार आहे तुमचं लॉंग फॉर्म बघा, ASEAN A Association Association of South East South East South East Asian Nation. दक्षिण आशियाचं काही दक्षिण आशियाई संघटना राष्ट्र संघटना विकास करण्यासाठी स्थापन केले जाते. बघा I M F, I M F सर्वात मोठा इंटरनॅशनल मॉनिटरी फंड महत्वाचा लॉंग फॉर्म इंटरनॅशनल बघा इथं मॉनिटरी फंड या ठिकाणी महत्वाचं, म्हणजे कर्जा संदर्भात सुद्धा आहे किंवा एकमेकांस राष्ट्रासाठी सहकार्य करण्यासाठी या ठिकाणी या ठिकाणी आहे असं म्हटलं जातं त्याला. बघा आंतरराष्ट्रीय राजकीय महत्वाचे आहे, म्हणजे एकमेकाला काय करणे सहकार्य करण्यासाठी आणि काही कर्ज देण्यासाठी सुद्धा I M F bank महत्वाचे आहे. बघा नाणेनिधी म्हटलं जातं. काय इथं स्थापना कधी झाली? सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला झालेली. कुठं आले? वॉशिंग्टन डीसी युएस या ठिकाणी झालेली आहे. युएस संचालक कोण आहे? क्रिस्टिलिना जॉर्जिया या ठिकाणी आहेत. सदस्य देश का लक्षात ठेवण्याची गरज नाही, क्रिस्टिना जॉर्जिया या ठिकाणी महासंचालक आहेत. आणि मुख्यालय कुठं आहे ठिकाणी तुमचं? वॉशिंग्टन डीसी युएसए या ठिकाणी काय तुमचं I am एफचं मुख्यालय आहे. आय एमचे कोण आहे? सीओबा क्रिस्टिना जॉर्जिया हे ठिकाणी आहे, ते व्यक्ती आहेत सध्या चालू पदानुसार. या ठिकाणी इथेच काय मुख्यालय आहे इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचं कुठं आहे? हे बघा बिल्डिंग आहे वॉशिंग्टन डीसी या ठिकाणी बिल्डिंग आहे अशा प्रकारची वॉशिंग्टन डीसी. इथे बघा लास्ट काय घेतलं आपण? सार्क संघटना घेतली बघा. सार्क सार्क संघटना सुद्धा महत्वाची आहे. साऊथ आशियन असोसिएशन आणि फॉर रिजनल कोऑपरेशन आहे. स्थापना कधी आहे सार्कची? आठ डिसेंबर एकोणीशे पंच्याऐंशी आहे. आठ डिसेंबर एकोणीशे पंच्याऐंशी ला काय सार्कची स्थापना आहे. कुठे केली आहे? ढाका बांगलादेश या ठिकाणी केलेली आहे. मुख्यालय कुठे आहे? ढाकामध्ये, बांगलादेशमध्ये कुठे आहे? ठिकाणी या ठिकाणी आहे, त्याची घोषणा केली होती. आणि मुख्यालय कुठे? काठमांडू या ठिकाणी असणार आहे. काठमांडू कुठं तुमच्या ठिकाणी? नेपाळ या ठिकाणी येईल तुमचं, लक्षात ठेवा. दक्षिण आशियाई लोककल्याण जीवन, दक्षिण आशिया लोककल्याण जीवन सुधारण्या करण्याचा देशामध्ये परस्पर विश्वास निर्माण करणे अशा ठिकाणी काय तुमचं सारखं या संघटना त्यासाठी स्थापन केलेली आहे. देश कुठलं कुठलं ठिकाणी विचारले, कुठलं येते तुमच्या अफगाणिस्तान, नेपाळ, पाकिस्तान, भारत सुद्धा या ठिकाणी समावेश होतो. सार्क मध्ये चीन सुद्धा या ठिकाणी होतो, भारत सुद्धा येतो, नंतर कुठला येतं चीन सुद्धा या ठिकाणी येतो तुमचं, लक्षात घ्या.
लक्षात पुढे घ्या अजून. इथे बघा, सार्क कसं काय झालं, इथे काठमांडू नेपाळ या ठिकाणी तुमचा मुख्यालय आहे या ठिकाणी काठमांडू नेपाळ. बघा सार्क परिषद कुठे आहे, या या ऑफिस आहे सार्क कुठे, काठमांडू नेपाळ या ठिकाणी आहे तुमचं. या ठिकाणी जी सेवन ग्रुपचा या ठिकाणी आपण घेतलेलं बघा, जी सेवन ग्रुप अत्यंत महत्वाचा आहे. जी सेवन सो ग्रुप या ठिकाणी म्हणजे जी सेवन ग्रुप म्हणजे काय असतं, विकसनशील राष्ट्राचा समावेश असतो या ठिकाणी. सात प्रगत, प्रगत म्हणजे काय, विकसनशील राष्ट्राचा समावेश असतो, विकसनशील राष्ट्र समावेश असतो. औद्योगिकरण झालेल्या अर्थव्यवस्थेचा एक अनौपचारिक गट म्हणून ओळखले जाते. आर्थिक आणि राजकीय मुद्द्यावर काय चर्चा करण्यासाठी देशाने काय दरवर्षी एकत्र येण्यासाठी जी सेवन या ठिकाणी समावेश केलेला आहे. जी सेवनचा असतो, विकसित राष्ट्र असतात. बघा या ठिकाणी काय कॅनडा आलं तुमचं, सात राष्ट्र कुठे कुठे आहेत बघा या ठिकाणी. Canada, France, Germany, Japan, Italy, United Kingdom म्हणजे ब्रिटन असं, युनायटेड स्टेट्स, स्टेट्स म्हणला कुठला आला अमेरिका या ठिकाणी. तर सात राष्ट्राच्या ठिकाणी जी सेवन मध्ये काय ठिकाणी समावेश होतो म्हणून जी सेवन असं म्हटलं जातं. म्हणजे काय सात राष्ट्राचा काय ठिकाणी ग्रुप, जी म्हणजे काय असतं म्हटलं जातं, ग्रुप असं म्हटलं जातं, त्यावरून जी सेवन असं नाव पडलेलं आहे या ठिकाणी. बघ तर या ठिकाणी जी सेवन स्थापना कधी झाली, एकोणीशे पंच्याहत्तर शहात्तर अशा ठिकाणी स्थापना झालेली आहे. ठिकाणी पहिल्या सुरुवातीला जी सिक्स होते, नंतर America, France, Italy, Japan, United Kingdom, दक्ष पश्चिम जर्मनीचा समावेश होता. नंतर काय एकोणीशे शहात्तरला कॅनडामध्ये जसं गटात समावेश झालेला आहे सातवा जी सेवन म्हणून. आणि सध्या जी काय दोन हजार पंचवीस ची परिषद आहे, दोन हजार जी सेवन ची जी काय समिट होणार आहे ती कुठे ठिकाण होणार आहे, कॅनडा येथेच होणार आहे तुमची दोन हजार पंचवीस ची. करंट रिलेटेड अत्यंत महत्वाचा भाग आहे. कारण या गटाची स्थापना शीतयुद्धाच्या काळात जागतिक आर्थिक स्तरावर चर्चा करण्यासाठी सोव्हिएत रशियाचा म्हणजे रशियाचा विरुद्ध या ठिकाणी काय केली होती संघटना यांनी उभा केलेली होती आणि त्याच्या विरुद्ध एखादी संघटना असावी म्हणून काय केले जी सेवन विरुद्ध त्यांनी काय केले पुन्हा जी जी ट्वेंटी काय ठिकाणी म्हणजे वीस राष्ट्राचा समूह या ठिकाणी समावेश केलेला आहे ठिकाणी बघा. याच्याबरोबर मध्ये कोण असणार आहे, चीनचा सुद्धा समावेश असणार, भारत चीनचा समावेश आहे, म्हणजे ग्रुप ऑफ ट्वेंटी समावेश केला. विकसित आणि विकसनशील राष्ट्र असतात या ठिकाणी, काय विकसित आणि विकसनशील राष्ट्राचा समावेश आहे ठिकाणी. कधी स्थापना केली जी ट्वेंटी, एकोणीशे नव्याण्णव ला केली, महत्वाचं तुम्हाला. जी म्हणजेच काय ग्रुप असतो, ग्रुप ट्वेंटी वीस देशाचा समूह. कशासाठी केली, आर्थिक संकटाचा अनुभव घेण्यास. एकोणीसशे सत्याहत्तर पूर्व आशिया आणि आग्नेय आशियामध्ये काय आर्थिक संकटानंतर अशा जागतिक संघटना तोड तोंड देण्यासाठी प्रमुख देशांनी एकत्र येऊन केलेले, म्हणजे काय जागतिक जागतिक आर्थिक स्थिरता जे काय इकॉनॉमी ढासळली होती त्यासाठी काय केली ती वीस देशासमूह एकत्र आला होता एकमेकांना मदत करण्यासाठी. तर या ठिकाणी तर जी ट्वेंटीची परिषद कुठे झाली बघा या ठिकाणी दोन हजार पंचवीस ला जी होणार आहे दक्षिण आफ्रिका या ठिकाणी होणार आहे. जी ट्वेंटीचे अध्यक्षपद दक्षिण आफ्रिकेकडे गेलेले आहे, लक्षात ठेवा. करंट बेस महत्वाचा आहे क्वेश्चन. आणि जी ट्वेंटी मध्ये काय केलेलं आहे, वीस राष्ट्राचा काही ठिकाणी समावेश केलेला आहे, वीस देश, एकोणीस देश आणि काय दुसरा कुठलाही तुमचा युरोपियन युनियनचा सुद्धा समावेश असणार आहे. बरं, कुठलाही जवळजवळचे राष्ट्र बघू आपण, आपल्या शेजारचे जे काय आहेत म्हणजे कुठलं अर्जेंटिना, ऑस्ट्रेलिया, ब्राझील, कॅनडा, चीन, फ्रान्स, जर्मनी याचा समावेश आहे ठिकाणी. अजून कोण आहे, भारत, इंडोनेशिया, इटली, जपान या ठिकाणी या राष्ट्राचा काही ठिकाणी समावेश केलेला आहे ठिकाणी बघा.
तर या ठिकाणी बघा, आपण जे काही आपण आंतरराष्ट्रीय संघटना घेतले त्या ठिकाणी पूर्ण घेण्याचा प्रयत्न केलेला, जे अत्यंत महत्वाचे आहे. जी सेवन जी ट्वेंटी वर सुद्धा या ठिकाणी काय केले क्वेश्चन येतात. प्रत्येक ह्याच्या पहिले काय केले आपण पूर्णतः जीएस काय केलेलं आहे या ठिकाणी आंतरराष्ट्रीय संघटना जीएस मध्ये तुम्हाला भाग विचारला जातो. एक किंवा दोन मार्काला फिक्स तुम्हाला या ठिकाणी, याच्या बाहेर तुम्हाला क्वेश्चन मॅक्झिमम येणार नाही, कारण अत्यंत महत्वाचे जेवढे आहेत तेवढेच आपण संघटनेचा समावेश केलेला आहे. कारण आगामी येणारे पोलीस भरती दोन पंचवीस अत्यंत तुम्हाला उपयोग ठरणार आहे या ठिकाणी. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.